मला की सांगण्याचं खरं कंटाळ आहे. कंटाळ दोन गोष्टी आहे. माझी खरी खरी समजूत अशी आहे बरं का, मनुष्य म्हणून जन्माला येतो त्याला खरं खरं त्याला ज्ञान आहेच प्रत्येक माणसाला, अगदी खरोखर ज्ञान आहे बरं का. मनुष्य अज्ञान जन्माला यायचंच नाही कधी. तो जन्माला मनुष्य आहे ना, मग त्याला ज्ञान असलं पाहिजे. पण मनुष्य जन्माला म्हणजे कसं ज्ञान आहे, एक झोप्याचं सोंग घेतलेला आणि झोपी गेलेला. झोपी गेलेले कोण असतील तर बाकीचे प्राणी आहेत, आणि झोपेचं सोंग घेतलेले असतील तर मनुष्य आहे. ते जागं करणं मोठं कठीण काम आहे. त्या तुम्हाला सांगावं माझं खरं नाही, तुम्हाला सगळ्यांना कळतंय, पण मी आचरणात आणण्यात थोडासा अभ्यास करा. म्हणजे नर्त कुठे तुम्हाला खरोखर कळेल, अगदी नक्की कळेल. अगदी नर्त कुठे कळतंय, एखादा मनुष्य वाईट कर्म करत असताना सगळीकडे कोणी पाहिणार ना, कोणी काय करणार ना, किती बारकाईनं पाहतो मला सांगा. कारण त्याला वाईट हे वाईट कर्म मी करतोय लोकांना दिसू नये. हे जसं त्याला वाईट कर्माच्या बाबतीत आहे तसं माझी वृत्ती सुधारताना माझं कुठे भगवंताच्या आड येते हे आपल्याला पाहता येईल का. आणि ज्याला तळमळ लागली ना त्याला ह्या तळमळीशिवाय खरोखर नाही बरोबर.